तू एकटीच शिकली नाहीस, अनेकींना तू शिकवलेस. तू एकटीच शिकली नाहीस, अनेकींना तू शिकवलेस. अंधकारमय जीवन नारीचे शिक्षण ज्योतीने तूच उजळलेस. अंधकारमय जीवन नारीचे शिक्षण ज्योतीने तूच उजळलेस. तू क्रांतीज्योती अन खरी धैर्याची मूर्ती. तू क्रांतीज्योती अन खरी धैर्याची मूर्ती. तुझ्या ऋणातून कशी होऊ उतराई, तुझ्या ऋणातून कशी होऊ उतराई. उद्धारण्या भारतमातेच्या लेकी दिली तू सुखाला आहुती. उद्धारण्या भारतमातेच्या लेकी दिली तू सुखाला आहुती. सावित्री तुझ्यामुळेच तेवत आहे आज जगती ज्ञानज्योती, आज जगती ज्ञानज्योती. होता स्वातंत्र्यपूर्वीचा तो काळ, महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार. होता स्वातंत्र्यपूर्वीचा तो काळ, महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार. त्यांच्यासाठी तिने केले ज्ञानाचे द्वार खुले. ती ज्ञानदाती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. ज्योतीची ज्ञानज्योती तू, खरीखुरी तू क्रांतीज्योती. ज्योतीची ज्ञानज्योती तू, खरीखुरी तू क्रांतीज्योती. अक्षराचा वसा देऊनी प्रकाशले नारी जगती, प्रकाशले नारी जगती. ती माया ती शक्ती कोंडुनी ठेवली होती. ती माया ती शक्ती कोंडुनी ठेवली होती. मुक्त केले पिंजऱ्यातुनी श्रेष्ठ जगती सावित्री. मुक्त केले पिंजऱ्यातुनी श्रेष्ठ जगती सावित्री. सोसुनी अनंत यातना शिकविलेस तू स्त्रियांना. सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना. कृतकृत्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, थोरवी तुझी गाताना. चौकटीतले होते जगणे आज भरारी विद्येच्या प्रांगणी. चौकटीतले होते जगणे आज भरारी विद्येच्या प्रांगणी. पंख दिले सावित्रीबाईंनी उडण्या विशाल नभांगणी, उडण्या विशाल नभांगणी.
महाराष्ट्राची दिव्यज्योती ओवाळू त्यांची आरती. महाराष्ट्राची दिव्यज्योती ओवाळू त्यांची आरती. नमन माझे सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती. माये सावित्री तू सोसलेस दगड आणि धोंडे. माये सावित्री तू सोसलेस दगड आणि धोंडे, रोवलेस झेंडे शिक्षणाचे, रोवलेस झेंडे शिक्षणाचे. सावित्री तुझ्या लेकींच्या पंखात आज आकाशात झेपावण्याचे बळ आहे. सावित्री तुझ्या लेकींच्या पंखात आज आकाशात झेपावण्याचे बळ आहे. हे तू केलेल्या कर्तृत्वाचेच फळ आहे. हे तू केलेल्या कर्तृत्वाचेच फळ आहे. ज्ञानासाठी झिजलेली शेणाने भिजलेली. ज्ञानासाठी झिजलेली शेणाने भिजलेली, समाजसेवेत सजलेली, संकटांना न खचलेली ज्ञानाची आई सावित्रीबाई. संकटांना न खचलेली ज्ञानाची आई सावित्रीबाई. धैर्यशील होती सावित्री, शूरवीर होती सावित्री. धैर्यशील होती सावित्री, शूरवीर होती सावित्री. ज्योतिबांचे कार्य झाले श्रेष्ठ, सोबतीला होती सावित्री, सोबतीला होती सावित्री. स्त्री म्हणजे फक्त चूल आणि मूल, नव्हती मान्य कसलीच तिची भूल. स्त्री म्हणजे फक्त चूल आणि मूल, नव्हती मान्य कसलीच तिची भूल. सावित्रीबाईच्या संघर्षाने तुझ्या आला तिच्या हाती प्रगतीचा त्रिशूल. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार. तीच सावित्री आज जगती शिलेदार. तीच सावित्री आज जगाची शिलेदार. लेखणी जणू शस्त्र झाले, सन्मान आमचे परत मिळाले. लेखणी जणू शस्त्र झाले, सन्मान आमचे परत मिळाले. क्रांतिज्योतीची होती प्रेरणा, दुःख आमुचे दूर पळाले, दुःख आमुचे दूर पळाले. जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले. जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले.
त्या सावित्रीने वाचवले पतीचे प्राण, या सावित्रीने दिले महिलांना ज्ञान. त्या सावित्रीने वाचवले पतीचे प्राण, या सावित्रीने दिले महिलांना ज्ञान. वाढविला जगती महिलांचा सन्मान, वाढविला जगती महिलांचा सन्मान. सावित्री बघ तुझ्या लेकी जगात कर्तृत्व गाजत आहेत. सावित्री बघ तुझ्या लेकी जगात कर्तृत्व गाजत आहेत. केवळ तुझ्यामुळे त्या आज मुक्त श्वास घेत आहेत. केवळ तुझ्यामुळेच त्या आज मुक्त श्वास घेत आहेत. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनाला उजळलेस तू, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनाला उजळलेस तू. क्रांतिज्योती दीनदुबळ्यांची खरी माय सावित्री तू. क्रांतिज्योती दीनदुबळ्यांची खरी माय सावित्री तू. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच सावित्रीबाई फुले यांच्या चारोळ्यांचे इतर भाग पाहण्यासाठी वर असणाऱ्या आय बटनला प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.